नमो बुद्धाय. बुद्ध आणि त्यांचा धम्म ह्या ग्रंथाचे आपण वाचन पाहत आहोत. आज आपण पाहणार आहोत 2, अन्तिम धर्म-दीक्षा. त्या समयी सुभद्र नावाचा परिव्राजक कुशीनारा येथे राहत होता. सुभद्र परिव्राजकाच्या कानावर लोकवार्ता पडली. असे म्हणतात की आज रात्रीच्या अखेरच्या प्रहरी गौतम बुद्धांचे परिनिर्वाण होणार आहे. तेव्हा सुभद्र परिव्राजकाच्या मनात आले, काही वयोवृद्ध गुरु आणि शिष्य परिव्राजकांना असे म्हणताना मी ऐकले आहे की ह्या जगात अरहंत सम्यक संबुद्ध असे तथागत वारंवार निर्माण होत नाहीत. आणि आज रात्रीच्या अखेरच्या प्रहरी श्रमण गौतमांचे परिनिर्वाण होणार आहे. माझ्या मनात एक संदेह उत्पन्न झाला आहे आणि श्रमण गौतमांबद्दल मला खात्री वाटते की ते मला असला उपदेश देतील की जेणेकरून माझ्या संदेहाचे निराकरण होईल. सुभद्र परिव्राजक उपमार्गाने मल्लांच्या शालवनात गेला. तिथे स्थविर आनंद होता. सुभद्र त्याला म्हणाला, स्थविर आनंद, मला श्रमण गौतमांचे दर्शन होईल काय? त्याचे शब्द ऐकून स्थविर आनंद त्याला म्हणाला, पुरे पुरे सुभद्र, तथागतांना आता मुळीच त्रास देता कामा नये. ते फार थकून गेले आहेत. सुभद्र परिव्राजकाने दुसऱ्यांदा व तिसऱ्यांदा पुन्हा तीच विनंती केली. स्थविर आनंदाने तीनही वेळा त्याला तेच उत्तर दिले. सुभद्र परिव्राजक आणि स्थविर आनंदाचा चाललेला हा संवाद तथागतांनी ऐकला. त्यांनी आनंदाला हाक मारून म्हटले, आनंदा, सुभद्राला अडवू नकोस. सुभद्राला तथागतांचे दर्शन घेण्याची अनुमती असावी. सुभद्राला जे काही माझ्यापाशी मागायचे असेल ते त्याला ज्ञानासाठी हवे असेल, मला त्रास देण्याच्या इच्छेने नव्हे. आणि जे उत्तरादाखल मी सांगेन ते तात्काळ त्याला समजेल. तेव्हा स्थविर आनंद परिव्राजकाला म्हणाला, सुभद्रा, आत प्रवेश कर, तथागतांची तुला परवानगी आहे. तेव्हा सुभद्र परिव्राजक तथागतांच्या समीप गेला आणि त्यांना अभिवादन करून कुशल वर्तमानाचे बोलणे झाल्यावर तो एका बाजूस जाऊन बसला. बसल्यावर तथागतांना उद्देशून तो बोलला, श्रमण गौतम, ज्यांना अनुयायी आहेत आणि श्रोते आहेत, जे प्रसिद्ध आहेत, जे गणाचार्य आहेत, जे पंथसंस्थापक आहेत, ज्यांना जनता धर्मात्मा मानित आली आहे, असे श्रमण आणि ब्राह्मण पूर्णकाश्यप, मक्खली गोशाल, अजित केशकंबल, पकुच कच्चायन, संजय वेलंटीपुत्र तसेच निगंठनाथपुत्र ह्या सर्वांना ते म्हणतात तसे आपल्या आपणच सत्य ज्ञान प्राप्त झाले आहे की नाही, की काहींना झाले आणि काहींना झाले नाही?
सुभद्र, काहींना ज्ञान प्राप्त झाले की काहींना झाले नाही ह्या असल्या गोष्टीत तू पडू नकोस. मी तुला धर्म उपदेश करतो, तो नीट ध्यान देऊन श्रवण कर. लक्ष दे, मी सांगतो. भगवान, फार चांगले. असे बोलून सुभद्र परिव्राजकाने भगवान बुद्धाकडे एकाग्रतेने ध्यान दिले. त्यावर भगवान बोलले, सुभद्र, ज्या धम्ममतामध्ये आर्य अष्टांगिक मार्ग नाही त्यात श्रमण असू शकत नाही. ज्या धम्ममतात आर्य अष्टांगिक मार्ग आहे त्यात श्रमणही असतो. सुभद्र, माझ्या धम्ममतात आर्य अष्टांगिक मार्ग आहे म्हणून ह्या धम्मात श्रोतापन्न, सकृदागामी, अनागामी व अरहंत असे चार प्रकारचे श्रमण आहेत. दुसऱ्या धम्ममतात श्रमणाचा अभाव आहे. पण सुभद्र, जर ह्या धम्ममताचा अनुयायांनी सम्यक जीवन व्यतीत केले तर जगतात अरहंताचा अभाव कधीच आढळणार नाही. मी 29 वर्षाचा असताना सत्याच्या शोधासाठी बाहेर पडलो. सुभद्र, सद्धम्माचा पक्ष स्वीकारायला आता 50हून अधिक वर्षे होऊन गेली असतील. तथागतांनी असे सांगितल्यावर सुभद्र परिव्राजक बोलला, आपल्या मुखीचे हे शब्द उत्कृष्ट आहेत, खरोखरच उत्कृष्ट. जसे कोणी फेकून दिलेल्याची प्रतिष्ठापना करावी किंवा झाकलेले खुले करावे किंवा मार्गभ्रष्टाला सन्मार्ग दाखवावा किंवा अंधारात दीप प्रज्वलित करावा की जेणेकरून नेत्र असलेल्याला दिसावे, तसे मला तथागतांनी सत्याचे ज्ञान करून दिले. म्हणून मी बुद्ध, धम्म आणि संघाचा आश्रय स्वीकारतो. सुभद्र, ज्याने पूर्वी दुसऱ्या धम्माची दीक्षा घेतली असेल त्याला जर संघात प्रवेश करावयाची इच्छा असेल तर त्याला 4 महिने प्रतीक्षा करणे प्राप्त आहे. जर तसा दंडक असेल तर मीही 4 महिने प्रतीक्षा करीन. पण तथागत म्हणाले, माणसा माणसात फरक असतो हे मी मान्य करतो. असे म्हणून त्यांनी आनंदाला हाक मारली व ते बोलले, आनंदा, सुभद्राला आत्ताच संघात दाखल करून घे. बरे, जशी आपली आज्ञा. असे बोलून आनंदाने संमती दर्शवली. सुभद्र परिव्राजक मग आनंदाला म्हणाला, तुम्ही भाग्यवान आहात आनंद, महाभाग्यवान. तुम्हाला स्वतः तथागतांनी धर्मजलाचे सिंचन करून दीक्षा दिली व भिक्खू संघात शिष्यत्व प्रदान केले. सुभद्र, तुझ्या बाबतीतही तसेच झाले आहे. स्थविर आनंद म्हणाला. अशा रीतीने तथागतांच्या अनुज्ञेने सुभद्र परिव्राजकाला भिक्खू संघात स्वीकृत करण्यात आले. ज्याला स्वतः तथागतांनी दीक्षा दिली असा तोच अखेरचा श्रावक. 3.
यापुढे आपण पाहणार आहोत तीन अंतिम शब्द. तेव्हा आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.